Agro soldier tourism and training सेंटरमध्ये मी लक्ष्मण माने पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तुम्ही सध्या पाहत आहात हे झड ब्लॅक kadaknath चा माझा poultry फार्म आहे. तर जाणून घेऊयात याबद्दल. मार्केटमध्ये <clears throat> गावरानच्या नंतर जर एखादा कोणता पक्षी सध्या पसंत केला जात असेल तर तो kadaknath चा पक्षी आहे. तर जे काही नवीन शेतकरी असतील ज्यांना kadaknath चं फार्मिंग करायचं असेल तर त्यांनी डायरेक्टली kadaknath चं फार्मिंग न करता अगोदर त्यासाठी काही प्रशिक्षण शिबिरं असतात जिथे कुठे उपलब्ध होतात. माझ्याकडे सुद्धा माझं ट्रेनिंग सेंटर आहे, माझ्याकडे सुद्धा ते ट्रेनिंग उपलब्ध आहे. त्याची पुरेपूर अगोदर माहिती घेणं की कोणत्या ठिकाणी त्याचं मार्केट आहे, कुठं त्याची विक्री केला जाईल, त्याला खाण्यासाठी काय काय लागतं, सध्या मार्केटमध्ये त्यांच्या काय किमती येतात. खूप साऱ्या कंपन्या आहेत ज्या फसव्या आहेत, ज्या तुम्हाला खूप सारे मोठमोठाले आकडे सांगतील आणि kadaknath च्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगबद्दल पुन्हा ते तुम्हाला सजेस्ट करतील. मात्र हा जोपर्यंत तुमचा अभ्यास पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही या अशा गोष्टींना बळी पडू नका. म्हणजे जे भविष्यामध्ये जे नुकसान होणार असतं ते नुकसान <clears throat> टाळण्याचा हा एक छोटासा पर्याय. त्यानंतर तुम्ही ज्यावेळेस तंतोतंत शिकल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं अगोदर तुम्हाला तुमचं मार्केट सर्च करायचं आहे. हे मार्केट तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये की आपल्या आजूबाजूला सध्या किती kadaknath चे फार्म आहेत किंवा मग कुठं कुठं याचं प्रोडक्शन केलं जातं, मग ते त्यांचा मार्केटिंगचा जरिया काय आहे, ते कोणत्या ठिकाणी जाऊन पक्षी विकतात, या गोष्टीचा सुद्धा अभ्यास करणं फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण ज्या ठिकाणाहून पक्षी घेतोय त्या पक्ष्यांची पॅरेंटल लाईन कशी आहे, ते पक्षी एक किती कलरमध्ये उपलब्ध आहेत याचासुद्धा अभ्यास करणं गरजेचं आहे. तर बऱ्याचशा ठिकाणी kadaknath हे तीन रंगामध्ये उपलब्ध होतात. गोल्डन फॉईल असते, सिल्वर फॉईल असते आणि झड ब्लॅकमध्ये असते. तर ह्या गोष्टीचा तुम्ही नक्की विचार करा, जेणेकरून मार्केटमध्ये पण सगळ्यात जास्त मागणी हे झड ब्लॅकला आहे. गोल्डन आणि सिल्वर जर पक्षी आपल्या याच्यात दिसले तर नक्कीच आम आपला कस्टमर जो काही असतो तो <clears throat> customer divert होतो. तो म्हणतो की तुमच्याकडे क्रॉस आहे, असं आहे, तसं, म्हणजे अशा काहीतरी कारणं सांगून, कारण त्याला त्या गोष्टीचं नॉलेज नसतं, माहिती नसतं, त्यामुळे ते असे प्रश्न विचारतात. जर त्यांनी <clears throat> एकच कोणतं तरी ब्रीड जर ठेवलं, जसं माझ्याकडे सध्याच्याला हे तुम्ही पाहतायत झेड ब्लॅकमध्ये टोटल kadaknath आहेत. ज्यांना कोणाला पॅरेंटल लाईनसाठी पाहिजेत त्यांनी माझ्याशी संपर्क साधू शकता. <clears throat> त्याचबरोबर माझ्याकडे इतरही जातीचे पक्षी उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये माझ्याकडे <clears throat> हे गावरानचे आहेत, गावरान पक्षी. त्याच्यानंतर गिनी फाऊल नावाचे सुद्धा प्रकार माझ्याकडे उपलब्ध आहेत. बघा, अशा प्रकारे माझा ह्या फार्ममध्ये हे वेगवेगळ्या प्रजातीचे पक्षी आहेत. हे असे गिनी फाऊल सध्या मार्केटमध्ये यांची उपलब्धता जास्त नाही आहे, मात्र आहे त्या प्रमाणामध्ये यांना किंमत मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे मिळते. तर बरेचसे शेतकरी असतील त्यांना हे घेऊन सुरुवात करू शकता. त्याचबरोबर माझ्याकडे डकसुद्धा आहेत, बदक आता थोडेसे दूर आहेत त्याच्यामुळे काही ह्याच्यात दिसत नाही आहेत. <clears throat> तर ज्यांना कोणाला कडकनाथचं ट्रेनिंग घ्यायचं असेल, त्याच्यानंतर <clears throat> त्याची मार्केटिंग करायची असेल किंवा इतर जातीच्या कोंबड्यांची जर पिल्लं पाहिजे असतील तर त्यांनी माझ्याशी नक्की संपर्क साधा. माझा फार्मचा पत्ता आहे चौतीस देमनी फाटा, शेकटा, जालना रोड, औरंगाबाद. औरंगाबाद आणि जालना हायवेवरती माझा फार्म आहे. कुठेही आजूबाजूला न जाता हायवेवरतीचा माझा फार्म दिसेल. संपर्कासाठी माझा मोबाईल नंबर आहे nine zero seven five double zero one four three zero, नव्वद पंच्याहत्तर डबल झिरो चौदा तीस. आणि त्याचबरोबर eight double six eight nine zero double four seven zero हा पण माझा एक संपर्काचा संपर्क नंबर आहे. <clears throat> तर जे काही शेतकरी असतील ज्यांना कोणाला याच्याबद्दल अजून डिटेल जाणून घेण्याचं असेल तर त्यांनी शक्यतो फोनवर बोलण्यापेक्षा फार्मला येऊन प्रत्यक्ष व्हिजिट द्या. तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघा आणि त्यानंतर माल खरेदी करा आणि आपला उद्योग दहा पटीने वाढवा. तर चला तर मग शेतकरी मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.